नमस्कार आपण पाहत आहात टाइम्स फोर्टी फाय न्यूज स्वागत आहे अकलूज आणि परिसरात रमजान ईद भक्तिभावाने साजरी अकलूज आणि परिसरात रमजान ईद आली या ईद निमित्त अकलूज येथील नीरा नदीकाठी असलेल्या भव्य ईदगाह मैदानावर हजारांच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली या प्रसंगी जामा मस्जिद बागवान मोहल्लाचे पेश इमाम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी प्रथम नमाज अदा केली त्यानंतर त्यांनी खुदबा दिला त्यानंतर उपदेशपर प्रवचन करून मुस्लिम मुस्लिम बांधवांना बांधवांना मंत्रमुग्ध केले या ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी विधान परिषदेचे आमदार रणजित सिंह मोहिते पाटील भावी खासदार धैर्यशील मोहिते पाटील ग्रामपंचायत माजी सरपंच किशोर सिंह माने पाटील माजी उपसरपंच पांडुरंग भाऊ देशमुख व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अकलूश शहराध्यक्ष सुरेश बाहू गंभीरे आदी मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे शहर मुस्लिम समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला यानंतर देशात अमन शांती एकता समता बंधुता नांदो अशी दुवा करून ईदच्या नमाजची सांगता करण्यात आली यानंतर मुस्लिम बांधव आपल्या हो, हिंदू मुस्लिम बांधवांना अलिंगन देऊन शुभेच्छा देत होते सहसंपादक

رمضان کی ہر راتوں میں لاکھوں کی تعداد میں گنہ گاروں کو بخشش کا فرمانا تھا فرماتا اللہ فرمایاتا اللہ ہر رات میں اور پھر جس ستائش بھی آتی ہے شب قدر آتی ہے تو پہلی تاریخ سے لے کر شب قدر تک جتنے لوگوں کو بخشش کا پروانہ ملا ہوتا ہے اتنی ہی تعداد میں شب قدر میں لوگوں کو اور جب عید کا دن آتا ہے جب عید کا دن آتا ہے تو پورے رمضان کے مہینے اور شب قدر کی رات میں جتنے لوگوں کو بخش کا پروانہ ملتا ہے ان تمام کی تعداد کی ان کی تعداد عید کے دن اللہ اپنے بندوں کو بخش کا پروانہ